हा, रामकृष्ण हरी. मी आता माझ्या आई बरोबर आम्ही आता आमच्या हे मोरे माऊली आहेत, माऊली आहेत. बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आई शाबास. हा, तर आम्ही बरोबर सव्वा सातला आमच्या आजिवलीच्या घरातून बसलो आणि ह्या माऊलीनी बरोबर आपल्याला वाशीच्या लेवलला आणि तिथून पुढं पवई जोगेश्वरी त्यांचा जो माहितीचा मार्ग आहे त्या पद्धतीनं सोप्या पद्धतीनं छान प्रवास चाललाय. गंगूमावशी नाही आली तर गंगूमावशी बोलली पुन्हा माझी जाजा ये ये. बोललं ठीक आहे, काही अंशी ते पण बरोबर आहे. तर आणि मी पण कामाला जाणार आता. मी कांदिवलीवरनं एकदा माझ्या आईला सुरक्षित आमचे बंधू, मोठे बंधू जयवंतराव बामणे यांच्या सुपूर्द केल्यानंतर मी पण मी कामाला जाणार. मला पण पाच मिनटं पण कदाचित वेळेची होऊ शकते. पण आता हा आम्ही मस्त अटल ब्रिजवर जे खाली आलो डायरेक्ट बेलापूर. आम्ही आता अटल ब्रिजवर डायरेक्ट बेलापूर, बेलापूर मार्गे वाशिम, वाशिमला पवई, जोगेश्वरी या माहितीच्या मार्गातून जाणार. खूप छान, धन्यवाद. एकदा माऊलीला माझा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.